एका वर्षात एक कोटीपेक्षा जास्त ठेवीसह लोकांचा विश्वास संपादन करणारी पलूस शहरातील एकमेव संस्था काळंबादेवी अर्बन निधी पलूस. पेन्शन ठेव योजनेत रुपये एक लाखवर रुपये अकराशे व्याजदर मिळवा प्रति महिना. दामदुप्पट योजना आता फक्त पंच्याहत्तर महिन्यांमध्ये. शेतकरी ठेव योजना बारा पॉईंट पाच टक्के व्याजदरामध्ये. काळंबादेवी अर्बन निधी, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. अधिक माहितीसाठी संपर्क श्री राहुल मोरे, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
महाराष्ट्र घडवण्यात यशवंतराव चव्हाणांचे मोठे योगदान. अण्णासाहेब डांगे. दुधोंडीत मानसिंग बँकेचा सत्तावीसावा वर्धापन उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य पुढे न्यायचं असेल तर शेतीपूरक व्यवसायाचं जाळं पसरवलं पाहिजे, यासाठी सहकारी संस्था काढल्या पाहिजेत, हे स्वप्न महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी पाहिलं होतं. महाराष्ट्र पसरलेल्या सहकारी संस्था देशात अन्य कुठल्याही राज्यात नाही, याचं संपूर्ण श्रेय यशवंतराव चव्हाण यांना जातं, असं मत माजी राज्यमंत्री अण्णासाहेब डांगे यांनी व्यक्त केले. ते दुधोंडीत मानसिंग बँकेचे सत्तावीसाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी हुतात्मा दूध संघाचे अध्यक्ष गौरव नायकोडी, गोकुळ दूध संघाचे संचालक चेतन नरके, कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष जे के जाधव, रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी विनय हानसे, रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव ज्ञानदेव मस्के, रयत शिक्षण संस्थेचे बी एन पवार, मानसिंग बँकेचे अध्यक्ष सुधीर जाधव प्रमुख उपस्थित होते. डांगे पुढे म्हणाले, जे के जाधव यांनी मोठ्या संघर्षातून या बँकेची स्थापना केली. बँकेने देशासहित राज्यातील अनेक पुरस्कार प्राप्त केले आहेत. याचं संपूर्ण श्रेय जे के जाधव यांना जातं. दुधोंडीत त्यांनी सहकाराचं जाळं विणलं आहे. महाराष्ट्रात सहकार क्षेत्रात अनेक प्रकारच्या संस्था निघाल्या. उत्तर प्रदेश, बिहार या राज्यात अशा संस्था दिसून येत नाहीत. याचं श्रेय द्यायचं झालं तर मंदुबाई सामंत यांना द्यावे लागेल. विखे पाटलांनी पहिला साखर कारखाना काढला, त्यामुळे लोकांचा आत्मविश्वास निर्माण झाला. माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी बापूंच्या वाढदिवसानिमित्त भेटून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुधीर जाधव यांनी केले. आभार रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य संग्राम देशमुख यांनी मानले. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य निर्मलाताई जाधव, शिवभवानी संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराजे जाधव, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य विनायक संकपाळ, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य संग्राम देशमुख, माजी सरपंच विजय अरबुने, दुधोंडी सरपंच उषा देशमुख तसेच संचालक, सभासद व इतर मान्यवर उपस्थित होते.
के बापूंचा वाढदिवस, तसं महाराष्ट्र राज्याचा सुद्धा पासष्टावा वर्धापन दिन ही आज आहे. आणि म्हणून राज्यकर्त्यांनाही शुभेच्छा आणि ज्यांनी ही बँक चांगली चालावी यासाठी प्रयत्न केले, सहकार्य केलं, काड्या घालायचे उद्योग केले नाही, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा दे. आता असं आहे की रेसचा घोडा की जवान असताना पळत सुटला, म्हातारा झाल्यावर किती पळलो. तेव्हा माझं भाषण ऐकायला समाज जमायचा, तास तासभर बोलायचा, पण आता अठ्ठ्याऐंशी झालं, घोडा म्हातारा झाला. आणि म्हणून जे के बापूंना शुभेच्छा देऊन बँकेला सुयश चिंतून माझं.
मंडळीला चेअरमन केलं आणि त्याचं उद्घाटन करताना पतंगराव कदमांना आम्ही आणलं होतं. परंतु आमची मंडळी खाली महिलांच्यात बसलेली होती. साहेब मला म्हणायचे, चेअरमन कुठं आहे? ती म्हटलं खाली आहे. अरे काय तुला कळतंय का, चेअरमन वर नाही काय नाही. परंतु आमच्याकडं असं नाही की बाबा चेअरमन कुठं आहे काय आहे. आता आमचा मुलगा जरी चेअरमन असला तरी तो शिपायाचं सुद्धा काम करू शकतो.